नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मिनरल मिक्सचरचा आपण खाद्यामध्ये वापर केला पाहिजे का आणि जर वापरायचं असेल तर ते कोणते वापरावं. आपल्यासोबत दादा आहेत. जर हे दादा तुम्हाला ओळखतच असतील, कारण की यांची आपण प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला खुराक व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, गव्हाणीचं बांधकाम कशा प्रकारे असावं या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. जर ते तुम्ही बघितले नसतील तर चॅनेलवर जाऊन तुम्ही पहिल्यांदा ते अवश्य बघा. चला तर आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की खाद्यामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर केला पाहिजे का, आणि जर केला पाहिजे, जर आपण करत असलो तर त्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचं मिनरल मिक्सचर वापरावं. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दादा मला सांगा की शंका असते काही जणांच्या मनात की मिनरल मिक्सचरचा आपण खाद्यामध्ये वापर केला पाहिजे का, तर त्याम त्याबद्दल तुमचं मत काय असेल?
मिनरल मिक्सचरचा वापर खाद्यामध्ये, खुराकामध्ये जनावराच्या केलाच पाहिजे, ते फार गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
कारण मिनरल मिक्सचर जर वापरलं नाही तर जनावरांना येणाऱ्या अडचणी पुढील माझाच्या तक्रारी, जनावरं हळूहळू बरकड्या बाहेर येणे, जनावर खराब होत जाणे, हे कारण दुधामुळे जनावरांची पूर्ण एनर्जी निघून जाते.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळं ते क्षारांचं प्रमाण शरीरातलं कमी होतं.
हम्म,
मिनरल मिक्सचर आहे ते क्षारांचं प्रमाण संतुलित ठेवतं आहे जनावराचं.
हम्म.
त्यामुळे मिनरल मिक्सचरचा वापर हा झालाच पाहिजे जनावराच्या ह्याला.
साधारणतः आपल्याला कोणत्या कोणत्या अडचणी येतात त्यामध्ये जर मिनरल मिक्सचरचा आपण वापर करत नसलो तर म्हैस पालनात?
मिनरल मिक्सचरचा वापर जर आपण केला नाही तर जनावर योग्य पद्धतीने पूर्ण माझावर, पूर्ण क्षमतेने माझावर जनावर येत नाही.
हम्म, हम्म,
म्हणजे मिनरल मिक्सचर तुमच्या जनावराच्या थोडक्यात पिशवीवर काम करते.
हम्म,
माझावर पूर्ण जनावर न येणे आणि तुम्ही त्याचा माज ओळखू शकत नाही.
हम्म,
मिनरल मिक्सचरचा जर वापर पूर्णपणे संतुलित असेल तुमचा तर जनावर ओरडून माझावर येणे किंवा जनावर तार दाखवणे हे चांगल्या पद्धतीने होतं.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळं कसं होतं आहे, तुमचं व्यवस्थापनात पण ते फायदेशीर ठरतं.
हम्म,
योग्य कालावधीत मग जनावर जर गाप गेलं तर ते तुमच्या पुढील व्यवस्थापनात, पुढील नियोजनात व्यवस्थित राहते ते सगळं.
हम्म. आता हा प्रश्न निर्माण होतो की आपण मिनरल मिक्सचर तुम्ही म्हटला की वापर केला पाहिजे, पण त्यामध्ये आता आपण बघितलं तर मिन अनेक मिनरल मिक्सचर मार्केटमध्ये आहेत, मग त्यातील योग्य कोणता आहे ते आपण कसं निवडावं?
योग्य असं काय नाही, स्पेसिफिक कंपनी आता प्रत्येक कंपन्यांचं वेगळं असते, थोडाफार फॉर्म्युला तोच असतो.
हम्म,
क्षार हे क्षारच असतात.
हम्म,
कसं असतं आता त्याला ब्रँडिंग केलं या, आता तुमचा गोठा जर मोठा असला तर म्हणजे वेगवेगळे आहेत, म्हणजे ॲग्रीमिन फोर्ट आहे, गोल्डमिन फोर्ट आहे, बेस्टमिन बेस्टमिन फोर्ट आहे, असे वेगवेगळे आहेत.
हम्म, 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 हम्म,
वॅटर्न कंपनीचं आहे.
हम्म,
म्हणजे तुम्ही मिनरल मिक्सचर हे आलटून पालटून वापरलं पाहिजे वेगवेगळ्या कंपन्यांचं.
हम्म,
एकच मिनरल मिक्सचर वापरायचं नाही, म्हणजे ह्या महिन्याला एक वापरलं तर दुसऱ्या महिन्याला वेगळं वापरायचं, असं आलटून पालटून मिनरल मिक्सचर वापरलं.
हम्म, हम्म,
समजा एखादा घटक कमी असेल एखाद्या मिनरल मिक्सचरमध्ये तर तो घटक दुसऱ्या मिनरल मिक्सचरमधून तुम्हाला कव्हर होऊन जातो.
हम्म, हम्म, हम्म,
त्यासाठी मिनरल मिक्सचर असं स्पेसिफिक एका कंपनीचं न वापरता ते आलटून पलटून वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचं वापरायचं.
हम्म,
असं कुठल्याही कंपनीचं आपल्याला काय हे करायचं नाही, जाहिरात करायची नाही.
हम्म.
त्यामुळं आलटून पलटून वापरलेलं ते आपल्याला फायदेशीर ठरतं, त्यामुळं आपल्याला रिझल्ट पण मिळतो आहे.
मिनरल मिक्सचरचा वापर केल्यामुळे आपल्या दूध व्यवसायात, म्हैस म्हैस पालनाच्या दूध व्यवसायात किती फायदा मिळतो आपल्याला?
असं. मिनरल मिक्सचरचा पहिला फायदा दुधाची सातत्य टिकून राहतं जनावराचं. म्हणजे एक चार पाच महिन्याचा जो पीक पिरियड पॉईंट असतो ते एक पाच महिन्याचा कालावधी, ते एका एका लेंथनं जनावर दूध देते.
हं. हं. हं.
म्हणजे समजा एखादी म्हैस सहा लिटर दूध देत असेल एका टायमिंगला, तर ते सहा लिटर टिकून ठेवण्याची क्षमता त्यात आहे शहरामध्ये.
हं. हं.
ती क्षमता टिकून राहते जनावराची, कारण जनावराचा बॉडी स्कोअर कमी होत नाही.
हं.
पहिली गोष्ट बॉडी स्कोअर कमी होत नाही, दुसरी गोष्ट जनावराच्या पिशवीवर पूर्णपणे नियंत्रण राहतं मिनरल मिक्सचरमुळं.
हं.
त्यात आकुंचन प्रसरण हा प्रकार होत नाही, ती व्यवस्थित राहते, जनावर व्यवस्थित माझावर येते, व्यवस्थित गाब जाते, माझाची लक्षणे ओळखण्यास सोपं जाते मिनरल मिक्सचरमुळं.
हं. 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 हं.
दुधाचं सातत्य टिकते, दुधाची क्वालिटी सुधारते, जनावराचा बॉडी स्कोअर सुधारतोय, या सगळ्या गोष्टी होतात.
हं. हं.
मिनरल मिक्सचर हे फार आता काय झालं, या चाऱ्यामध्ये तुम्ही नेपेर टाकताय बरोबर, त्यामुळं नेपेरमध्ये काय एवढं प्रोटीनचा सोर्स किंवा क्षारांचं प्रमाण किंवा अजून काही जीवनसत्व कमी प्रमाणात आहे.
हं. हं. हं.
हा पोटभरीचा चारा झाला.
हं.
अशा प्रकारचा चारा टाकल्यामुळं तुम्हाला मिनरल मिक्सचर वापरणं फार गरजेचे गरजेचं ठरतं आहे. कारण काय होतं, ह्या चाऱ्यामुळं जनावर दिवसेंदिवस बॉडी स्कोर ढासळत जातो, दिवसेंदिवस दूध कमी येत जातं, जनावर मांस दाखवत नाही, गोटा निकामी व्हायच्या मार्गावर होतो, असं होतं.
हं. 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 साधारणतः आपण खाद्यामध्ये किती मिनरल मिक्सचरचा वापर केला पाहिजे आणि किती वेळा खाद्य आपण ठेवलं पाहिजे मिनरल मिक्सचर ठेवून?
खाद्य आपण दिवसातून दोन वेळा टाकतोय, त्या खाद्यामध्ये पन्नास पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर जर तुम्ही वापरलं तर ते फायदेशीर ठरतं.
हं. हं.
जास्त काय प्रमाण वापरून ते मग तुम्हाला खिशाला जड पडते, त्यापेक्षा पन्नास पन्नास ग्रॅम वापरा, ते सफिशियंट आहे.
हं.
जास्त जरी तुम्ही मिनरल मिक्सचर प्रमाणापेक्षा जास्त वापरलं तरी ते ते त्यांच्या शरीराला लागत नाही, ते शेणावाटे बाहेर निघून जाते किंवा लघवीवाटे बाहेर मूत्राद्वारे निघून जातं, क्षार सगळे निघून जातात.
हं. हं.
त्यामुळे एक त्याच्या जनावराच्या शरीराला उपयुक्त असणं पन्नास ग्रॅम एका टायमिंगला, सकाळ पन्नास ग्रॅम, संध्याकाळ पन्नास ग्रॅम या हिशोबाने ठेवलं तरी चालतंय, काय अडचण नाही.
हं. तुम्ही जेव्हा सुरुवात केली म्हैस पालनात दूध व्यवसायाची, त्यावेळेस तुम्ही मिनरल मिक्सचर वापरत होता का? आणि तुम्हाला कधी असं वाटलं की आपण आता मिनरल मिक्सचरचा वापर सुरुवात करायला पाहिजे, त्यास तो वापरायची?
नाही नाही आपण पहिल्यापासूनच मिनरल मिक्सर वापरतोय, कारण आपण थोडाफार अभ्यास केला होता त्याच्यावर.
बरं.
कारण जुनी आपली जेव्हा पहिली माणसं घरातली सांभाळत होती जनावरं, त्यावेळेस असे पण वेळ आली होती काय काय वेळेस जनावरं कटिंगला द्यायची वेळ आली.
हं, हं. हं.
का तर जनावर जनावर गाब राहणार, गाब जाईनात, का जात नाही त्यावेळेस एवढं म्हणजे त्याचं हे नव्हतं, माहिती नव्हती आपल्याला पण नव्हती, घरातल्यांना पण नव्हती.
हं. हं. हं.
कसं असतं आत्ता सोशल मीडियामुळं किंवा मोबाईलमुळं यूट्यूबमुळं जरा थोडीफार माहिती जाणं लोकांना मिळते आहे.
हं. हं. हं.
त्या माहितीचा वापर करून आपण थोडंफार इकडं तिकडं बघत होतो.
हं.
त्यामुळं आपण सुरुवात आपण आपण ह्या धंद्यात उतरल्यापासून सुरुवातच केली. मिनरल मिक्सर आपण सुरुवातीपासून वापरतोय.
हं. साधारणतः जर आपण बघायला गेलो तर आपण धरून चालूया की पाच म्हशी आहेत, मग त्या पाच म्हशींमागे आपल्याला मिनरल मिक्सचरचा खर्च किती होतो?
साधारणतः आपल्याला पाच किलोची बॅग घ्यायची म्हणलं एक तर साधारणतः आपल्याला सात सातशे रुपयाच्या आसपास पाच किलोची बॅग पडते, म्हणजे जवळपास एकशे तीस एकशे चाळीस रुपयाच्या आसपास किलो पडते.
हं. हं. हं.
मग पाच जनावरांना रोजचं एक अर्धा किलो मिनरल मिक्सचर तुमचं शंभर टक्के जाणार, कारण शंभर ग्रॅम पर जनावराला आपण टाकतोय, तर आपल्याला तो सत्तर ते ऐंशी रुपये खर्च येतोय दिवसाचा.
हं. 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 तो किती दिवस टिकतो आपल्याला पाच किलोची बॅग घेतल्यानंतर?
पाच किलोची बॅग पाच जनावरांना किती पुरणार आहे? दहा दिवस पुरते
दहा दिवस पुरते.
साधारणतः.
तर मित्रांनो, आपण बघितलं की तुम्हाला आता प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल तुमच्या की मिनरल मिक्सचरचा आपण वापर केला पाहिजे का दूध व्यवसायात, आणि जर केला तर कोणतं वापरलं पाहिजे, कसं वापरलं पाहिजे, याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळालेली आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.